नमस्कार मित्रांनो आपलं स्वागत आहे सेव सिवाइल सेव फार्मर या मिशनमध्ये मी सागर चोपडे आज आपण आलेलो आहे बेलू आ, तालुका येतो सिन्नर जिल्हा येतो नाशिक आज संजय दुपेसर आहे संजय दुपे, दुपे सरांचा हा जो काय प्लॉट आहे हा एका एकरचा प्लॉट आहे आणि प्रत्येक वर्षापासून किती खर्च कमी झालेला आहे आणि किती ॲव्हरेज निघली आणि सर खरंच समाधान येत का ते आपण त्यांच्याकडून जाणून सर नमस्कार नमस्कार सर तुम्ही मला वाटतं की आठ दहा दहा वर्षापासून हा टोमॅटोचा प्लॉट घेता एक वर्ष प्रत्येक वर्षी खर्च किती लाखाच्या वरती किती खर्च आलायचा पन्नास टक्के कमी झाला म्हणजे लाखाचे पन्नास पन्नास हजार आणि प्रत्येक वर्षापासून कॅरेट किती निघलेत जास्त कॅरेट जवळजवळ पाचशे कॅरेट वाढल्यात पाचशे कॅरेट वालेत आणखी पण माल निघू शकतो का काढायला दोनशे कॅरेट निघू शकतो म्हणजे सातशे कॅरेट जास्त निघलेत आणि पन्नास टक्के प्रत्येक वेळेसपासून खर्च कमी केलेला आहे पण हा खर्च कमी कशामुळे झालाय प्रोडक्ट वापरले होते आपली आप जे काय सनेजची सनेज कंपनीची काय प्रोडक्ट आहे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे ती किती रुपयाची वापरली दहा हजारची वापरली दहा हजार रुपये तुम्ही आमची प्रोडक्ट वापरली तुमचा वाप मन निम्म्यापेक्षा खर्च कमी झाला आणि सातशे ते आठशे कॅरेट जास्त निघले बरोबर तुम्ही जे काय आपली दहा हजार रुपयाची प्रोडक्ट वापरली ह्याच्यामध्ये खरंच समाधान आहे का नाही समाधान नक्कीच आता तुम्हाला लोकांना काय संधीच असेल जस की तुम्ही वापरली तुम्ही अनुभव सांगताय तसंच लोकांनी वापरली पाहिजे वापरली पाहिजे शंभर टक्के वापरली पाहिजे तुम्ही समजा शंभर टक्के शंभर टक्के धन्यवाद